कसं आहे, लोकसभा निवडणुकीमध्येच खासदार संजय राऊतांचा अहंकाराचा फुगा फुटून गेलेला आहे. खरं म्हणजे माननीय शरदचंद्रजी पवार आणि काँग्रेस पक्षाच्या कुबड्या त्यांना जर सोबत नसत्या तर हे झिरोवर येऊन बसले असते. कारण मताचा स्ट्राईक रेट पाहता आजही त्यांच्यापेक्षा काँग्रेस मोठी आहे, राष्ट्रवादी पक्ष मोठा आहे. 18वरून 9वर आलात तुम्ही. मोठे मोठे अग्रलेख लिहितात. वास्तविक पाहता सामनाचा अग्रलेख मातोश्रीचे मालक उद्धवजी ठाकरे यांच्याशिवाय कोणीच वाचत नाही. पण त्यांनी थोडं आत्मपरीक्षण करावं. एनडीए बहुमताने देशामध्ये सत्ता आलेली. आज पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी तिसऱ्यांदा शपथ घेतात. आणि तुम्हाला अजून एक सांगितलं पाहिजे की इंडिया आघाडीला एकूण मिळाल्या जागा एकट्या त्याच्यापेक्षा 4 जागा भारतीय जनता पार्टीला मिळालेल्या आणि एनडीएला बहुमत मिळालेलं आहे. एनडीएला लोकशाहीनं मतदारांनी बहुमत देखील देऊन सुद्धा तुम्ही फसवं बहुमत मानतात, तर तुमची कुठली लोकशाही आहे हे अगोदर सांगा.